परळीमध्ये काँग्रेसच्या वतीने सदभावना सत्याग्रह या कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते करण्यात आलं आहे. परळीच्या मोंढा मैदानामध्ये जे समोरचं जे प्रांगण आहे मार्केट कमिटीच्या या पाठीमागलच्या साईडचं या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमा दरम्यानच्या अगोदर माझ्यासोबत राहुलजी सोनवणे माझ्यासोबत आहेत, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष. कोण कोण मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार?
आज परळीमध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब स्वतः आता अर्ध्या तासामध्ये दाखल होत आहेत. ही जी सदभावना सत्याग्रह आम्ही जो महाराष्ट्रामध्ये त्यांनी चार्ज घेतल्यानंतर महाराष्ट्रामध्ये प्रथम मांजर सुम म- मसाजोग ते बीड ही सद्भावना यात्रा केली आणि त्याची एवढी उच्चांकी स स- सद्भावना यात्रा झाली की त्याचाच धागा पकडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची यात्रा होती. उद्यासुद्धा आमची परभणी येथे सद्भावना यात्रा आहे, नरसिंह पोखर्णी ते परभणी. आणि आज ज्या परळीमधून ही सगळी सुरुवात झाली आणि सामाजिक ऐक्य बिघडण्याचं काम झालं, हे सगळंच सद्भावना या बीड जिल्ह्यामध्ये जोपासली जावं हा याच्या मागचा उद्देश आहे. हा कुणाच्या विरोधात सत्याग्रह नाही, हा कुणाच्या विरोधात हे नाही, सद्भावना समाजा समाजामध्ये जागृत व्हावी म्हणून हर्षवर्धन सपकाळ साहेब तसंच इतर मान्यवर ज्येष्ठ नेते आता आमच्या थोड्या वेळामध्ये त्या परळीमध्ये दाखल होतील साडेदहा ते अकरा वाजेपर्यंत.
राजेसाहेब देशमुख जे आहेत ते तुमच्यासोबत काम केलेले, मात्र ते आता शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये आहेत. काय नेमकी उणीव वगैरे भासते अशा कार्यक्रमात?
नाही, हे बघा, आता ते आमचे सहकारी होते, त्यांचे आमचे चांगले स घरगुती संबंध आहेत. तो वेळ राजकारणामध्ये प्रत्येकाचे दिशा आणि विचार वेगवेगळे असू शकतात. त्यांना पवार पक्षाकडून संधी मिळाली म्हणून ते गेले, परंतु आमचे संबंध अतिशय चांगले. ठीक आहे, आता आम्ही इतके दिवस बरोबर काम केलं, आता ते वेगळ्या पक्षात आहेत, आम्ही वेगळ्या पक्षात, पण आम्ही समविचारी पक्षामध्ये आहोत, त्याचा काही विषय नाही.
परळीकडे पाहिलं गेलं तर पूर्ण जे स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये पूर्ण ताकदीनं काँग्रेस उतरणार.
हो, शंभर टक्के पूर्ण ताकदीनं आमची काँग्रेस उचलणार. आमच्या परळीमध्ये असतील आमचे बहादूरबाई आहेत, आमचे ॲडव्होकेट प्रकाश मुंडे आहेत, आमची सगळी टीम अतिशय सगळी टीम चांगली आहे आणि आम्ही पूर्ण ताकदीने नगरपालिका लागणार आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती लागणार आहेत आणि काँग्रेस शंभर टक्के स्वबळावर लढणार आहे, त्याच्यामध्ये कुठलीही काही शंका घ्यायचं कारण नाही.
रजनीताई पाटील यांचे चिरंजीव जे आहेत ते आदित्य पाटील देखील माझ्यासोबत आहे. सदभावना सत्याग्रह यात्रा जे आहे ते या ठिकाणी होती. काय नियोजन असणार आहे, कशी तयारी?
अ, आपण पाहिलं की काँग्रेसचे नवनिर्वाचित प्रांत अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन भाऊ सपकाळ यांनी जेव्हा मागच्या तीन महिन्यापूर्वी चार्ज घेतला तर त्यांनी एक ठरवलं की पहिलं आपण जर कुठलं आंदोलन किंवा काही करायचं तर आपण बीडपासून सुरुवात करू. त्या अनुषंगाने आम्ही मसाजोग ते बीड हे एक सद सद्भावना यात्रा काढली आणि त्याचंच एक पुढचं रूप म्हणून आज आपण बघतो की बीड जिल्ह्यामध्ये एक सामाजिक सलोखा, सामाजिक जी एकता आहे ती कुठेतरी खराब झाली आणि ती कुठेतरी प- प- आपल्याला परत ठीक करायची असेल तर काँग्रेसनी पुढाकार घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही एक सद्भावना सत्याग्रह इथे आज परळी इथे करत आहोत, जेणेकरून एक समाजात एक संदेश जाईल की आपण सर्व एक आहोत आणि एकतेने आपण पुढे चालायचं आहे.
प्रामुख्यानं कोणकोणते मुद्दे याच्यामध्ये चर्चेचा विषय?
चर्चेचा विषय म्हणजे आम्ही ह्याच्यात आमचा कुठलाही राजकीय दृष्टिकोन आत्ता तरी नाही आहे. आमचा एकच दृष्टिकोन आहे की जी बिघडलेली घडी ह्या बीड जिल्ह्यातली समाजाची आहे ती कुठेतरी आपण पूर्व पूर्वपदावर आणण्यासाठी आपण एक पुढाकार घेतला पाहिजे आणि त्या अनुषंगाने काँग्रेसने हा पुढाकार घेतलेला आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर अ, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष यांच्या आलेल्या प्रतिक्रिया. बाकी पाहिला गेलं तर काँग्रेसचे शहराध्यक्ष देखील माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत देखील चर्चा करतो. आतापर्यंत रेकॉर्डमध्ये एवढे बॅनर कधीच काँग्रेस पक्षाचे लागले नाहीत, एवढे बॅनर लागतायत आणि अ, सदभावना सत्याग्रह या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय.
परळीत काँग्रेसचाच कार्यक्रम लई दिवसानंतर, खूप दिवसानंतर प्रथम वेळेस होतोय. त्याच्यामुळे बॅनरची बॅनरबाजी आपल्याला असे दिसत आहेत. कार्यक्रम असले की बॅनर लागतच असतात. आणि एक मला वाटतं एक पाच दहा दहा वर्षाच्या नंतर परळीत असा कार्यक्रम होत आहे. प्रदेशाध्यक्ष स्वतः येत आहेत, तेव्हा काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते हे जीवन झालेत. आता ते त्यांच्यात ऊर्जा निर्माण झाली, त्यामुळे आपल्याला हा सगळा परिसर दिसत आहे. मतलब असं बदल
या अगोदरचे कार्यक्रम जर पाहिला गेले तर जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांच्या अ, समवेत तुमचे कार्यक्रम पार पडायचे, मात्र अ, राहुलजी सोनवणे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम अ, पार पडतोय. हा काय वेगळं?
नाही, जिल्हा तर दोन्ही जिल्हाध्यक्ष समान आहेत विषय नाही, पण राजेसाहेब देशमुख ज्या कार्यकाळामध्ये असा मोठा कार्यक्रम झाला नाही, तो आमच्या स्तरावर, परळी स्तरावर किंवा तालुका स्तरावर एवढेच कार्यक्रम झाले. जसं की आमची राशनबद्दल आम्ही एक आंदोलन केलं, तर तो कार्यक्रम झाला होता. आणखीन डरो मत लढो हा कार्यक्रम केला त्यांच्या हे मग, त्यामुळे आमचा परळीच्या लेवलवर तो झाला. आता हा म्हणजे आमचे प महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष येत आहेत, त्याच्यामुळे जे काही काँग्रेसी जे ज्यांच्यात र काँग्रेसची रक्त आहे ते सगळे येणारच आहे आणि ते दिसणारच आहे ना साहेब.
अधूनमधून राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत चर्चा होते.
हां, होती साहेब, कारण तो तो मित्र आहे, पक्ष वेगळा आहे, तो मित्र आहे, तो हो होणारच आहे.
धन्यवाद. अ, हे होते काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष आणि या कार्यक्रमादरम्यान हा कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर या नेते मंडळींच्या आलेल्या प्रतिक्रिया. मात्र माझ्या बॅकसाईडला जर बघितलं, सुसज्ज असा मंडप जो आहे तो या कार्यक्रमादरम्यान उभारण्यात आलेला आहे आणि हजारो कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी आता काही क्षणामध्येच दाखल होतील आणि या कार्यक्रमाला सुरुवात होईल. मात्र जे काही नेते मंडळी या ठिकाणी परळीमध्ये येणार आहेत ते नेमकं काय बोलणार याकडे मात्र आता सर्वांचंच लक्ष लागलंय. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya Media, Beed, Parli.